रहे। नमस्कार दादा आपण बोरी खोडक या गटातून जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक आहात आपलं काय विजन असणार आहे नमस्कार माझं नाव सोबत कल्पना वैभव काळे आणि मी आपल्या नवीन झालेल्या गोरी खोडक गटातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून इच्छुक आहे यासाठी इच्छुक आहे की गेली जवळजवळ तीस ते चाळीस वर्ष माझे सासरे असतील कैलास कैलासवासी पांढरण भाऊराव काळे असतील तसेच माझे पती वैभव पांढरुण काळे असतील हे गेली तीस वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे घरात म्हणजे एक निष्ठ आहे आणि त्यानंतर मला ही संधी मिळाली या गावासाठी कारण कालांतरे माझे सासरे स्वतः साळवाडीचे सरपंच होते तसेच वैभवशेख काळे उपाध्यक्ष लोकसभेचे तसेच लोकसंस्थेचे संस्थापक आहे आणि त्यांनी नेहमी वारंवार त्यांनी लोकांची सेवा केलेली आहे समाजकारण केलेले आहे आणि त्यांच्याच त्यांच्याच वारसा पुढे चालवण्यासाठी करत आहे आणि ह्या पदासाठी मी इच्छुक आहे आपण गावगाव फिरून प्रचार करतोय लोकांचा कसा प्रतिसाद मिळतोय तसं बघितलं लोकांचा आणि महिला भरणीचा प्रसार चांगला म्हणजे प्रसार करतोय आम्ही आणि त्यांचं म्हणजे त्यांची पण इच्छा आहे की एक नवीन म्हणजे चेहरा त्यांना संधी मिळावी आणि खास करून महिला ओबीसी महिला आरक्षण आलेला आहे आणि त्यांची इच्छा आहे की मी ही निवडणूक लढावी आणि जिंकून यावे आपण सरपंचही राहिला आहोत हो हो मी जवळ म्हणजे एकोणीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस ते काला ची या कालावधीत सरपंच आहे आणि सरपंच म्हणून जशी गावची सेवा केलेली आहे तसेच या बाकीची आपल्या गटातली गावांची सेवा करता यासाठी मी या जिल्हा परिषद सदस्यासाठी म्हणजे मी इच्छुक आहे आपण निवडून आल्यावर पहिली कुठली कामे मार्गी लावतो नक्कीच एक बाल्य मार्ग म्हणजे मला महिलांसाठी अस्मिता भवन बनवायचं आहे कारण की प्रत्येक गावात एक महिला अस्मिता भवन असणं गरजेचं आहे कारण की बहुतेक महिला आहे ना आता स्वावलंबी झालेल्या आहेत प्रत्येक प्रशिक्षणाच्या मार्गातून त्यांना एक असं स्थान पाहिजे की जेणेकरून ते तिथे जाऊन स्वतः कामं करतील म्हणजे चूल न मूल न सांभाळता तिथे जाऊन ते व्यक्ती स्वतःसाठी एक वेळ देतील त्यासाठी मला अस्मिता भवन बांधायचं प्रत्येक गावासाठी त्यानंतर जे आपले महत्वाचे प्रश्न असतात जे आपले बहुतेक लोक शेतकरी आहे आणि शेती संदर्भात जे रस्ते असतात वहिवाट रस्ते असतात त्या संदर्भात मला काम करायचे आहे जेणेकरून शेतकऱ्यांना आपला जो शेती माल तो व्यवस्थित नेता यावा यासाठी एक रस्त्यांची मला सोय करायची आहे आता बिबट्याचा मोठा प्रश्न आहे काय उपाययोजना काय करायला पाहिजे तसं बोलले तर बिबट्यांचं आता आपण जे सवन विभागांना सांगितलेलंच आहे एक तर तुम्ही डायरेक्ट मारून टाका नाहीतर मग तुम्ही इथे बिबट सफारी न आणता तुम्ही ते दुसरीकडे बिबट्यांना हलवा किंवा त्यांची नसबंदी करून त्यांची प्रजनन क्षमता कमी करा एवढं मी उपाययोजना सांगते आणि तसं गेलं तर आता वन विभागावरती शंभर टक्के अनुदान म्हणजे फ्री भेटलेले की जेणेकरून जे एकांतर शेतींचे शेतात जे राहणारे घरं आहेत त्यांना ते कुंपण ते बांधून ते देणार आहे आणि माझं एवढीच इच्छा आहे की प्रत्येक लोकांना ते भेटलं पाहिजे जेणेकरून घरातील मुलं आहे त्यांचे संरक्षण होईल बिबट्यापासून आणि म्हणजे त्यांना कसा त्रास पण होणार नाही मुलांना माझी एवढीच इच्छा आहे शासनाला की त्यांनी लवकरात लवकर बिबट्यापासून जे आपल्याला मुक्तता व्हावी ते लवकर त्यांनी करून द्या आपण निवडणुकीसाठी इच्छुक आहात कुठल्या पक्षाकडून निवडणूक लढवणार आता अजून तर तिकीटच फायनल झालं नाही पण मी राष्ट्रवादी म्हणून करा पवार गट मी त्यांच्यासाठी इतकी कायदे केली होतीच वर्ष आपण त्याच पक्षात काम केलेलं आहे आणि त्याच पक्षातून आपल्याला तिकीटाची इच्छा आहे पहिलं माझं ते तेच राहणार आहे की मी आदित्य गटातून मी चिन्ह मागणार आहे